जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं अंमली पदार्थ विरोधी मोहीम सुरू होती. त्याचाच एक भाग म्हणून रांजणगाव पोलीस स्टेशन, रांजणगाव MIDC police स्टेशनच्या अंतर्गत जे बाबुळसर खुर्द या ठिकाणी सृष्टी रो हाऊसेस म्हणून आहे, या ठिकाणी एक दोन लोक गांजा विकतात अशी गोपनीय माहिती प्रभारी अधिकारी महादेव वाघमोडे यांना मिळाली होती. त्या अनुषंगानं त्या ठिकाणी पोलिसांनी छापा कारवाई केली. यामध्ये जवळपास 28 किलोग्राम वजनाचा जवळपास 7 लाख रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे आणि यामध्ये एकूण आतापर्यंत तपासामध्ये 3 आरोपी आपण निष्पन्न केलेले आहेत. त्यातील जे 2 आरोपी आहेत, दिव्या अतुल गिरे वय वर्ष 27 आणि त्यांचाच ड्रायव्हर जो आहे सूरज दिलीप शिंदे, असे 2 लोकांना आपण ताब्यात घेतलेले आहे आणि त्याचा तपास सुरू आहे. आणि या अनुषंगाने जो रांजणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे आणि याचा तपास जो आहे तो PSI Avinash Thorat हे करत आहेत. धन्यवाद.